नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज दिनांक सोळा सप्टेंबर, वार सोमवार. आज भूषण पडवळे दादा यांचा वाढदिवस आहे आणि दादा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे चंद्रपाडा येथील उपशाखा प्रमुख आहेत. तर दादा, तुझ्या वाढदिवसाच्या तुला हार्दिक शुभेच्छा आणि तुझ्यासाठी एक सुंदर असं गाणं सादर करतो, बघ लक्ष दे. आला परतून या वाढदिवस पुन्हा आमच्या भूषण दादाचा, आमच्या भूषण दादाचा. आई चंडिका देवी देव त्याला उदंड मान आयुष्याचा, उदंड मान आयुष्याचा. धन्यवाद दादा. आणि तुझ्यासाठी happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, may God bless you Bhushan दादा. धन्यवाद.